माधवराव कचेश्वर आढाव कोपरगाव विद्यालयात राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. कोपरगाव नगरपालिकेच्या माधवराव कचेश्वर आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक शांताराम गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करत बालानंद मेळावा संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाला कोपरगाव नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी मनोज पापडीवाल, डॉक्टर सौ सुषमा आचारी, ॲडव्होकेट सौ स्मिता जोशी, ॲडव्होकेट चारुशीला धोरडे, ॲडव्होकेट सौ श्रद्धा जवाद, पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी शबाना शेख, दहिफळे सर, रणधीर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी शाळेची विद्यार्थिनी खुशी शिंदे हिने राजमाता जिजाऊंची भूमिका साकारत आपले विचार मांडले, तर उपस्थित मान्यवरांनी आपले विचार मांडत उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे असे मार्गदर्शन केले.
मी आता दहावीत शिकते. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती. याबद्दल मी याबद्दल मी माझे दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. या भव्य स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास मिळालं, ही आई जगदंबेचीच कृपा. पण मावळ्यांनो, तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चहू बाजूने शत्रूने वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा या काळात पारतंत्र्यात यश, स्वाभिमान कीर्ती महान असलेल्या यदुवंशात सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांच्या घरी म्हाळसा राणींच्या पोटी आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न जन्माला आले म्हणून आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली व आमचे नाव ठेवण्यात आले जिजा. आमच्या मातोश्री म्हाळसा राणी यांनी आम्ही सहा वर्षाचे असल्यापासून आम्हाला ज्ञान दिले. आम्ही रामायण, महाभारत, नामदेवांच्या गाथा, कुराण ऐकले, समजून घेतले. त्याचबरोबर आम्ही मुलींची एक फौजही तयार केली होती. पहाटे घोड्यावरून जेव्हा आम्ही रपेट मारायला जायचो तेव्हा गावकुसातल्या काही बायका नाक मोडायच्या, तर काही म्हणायच्या कसं होणार या पोरीचं. पण आम्ही निश्चय केला होता स्वतः बरोबर इतरांचेही रक्षण करण्याचा. आमच्या आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो, मराठी, संस्कृत, उर्दू, कन्नड, पारसी, अरबी इत्यादी. पुढे शहाजी राजे व आमचा विवाह झाला. आमच्या मनात देखील स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला, पण आम्हाला विलक्षण डोहाळे लागले. आम्हाला हत्तीवर बसावे वाटत होते, तलवार, भाला, धनुष्यबाण घेऊन लढाया कराव्या वाटत होत्या. आम्हाला सहा अपत्ये झाली. तर शिवबा राजे हे आमचं सगळ्यात धाकटं रत्न. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले, त्यासाठी आम्ही शिवबावर लहानपणापासून चांगले संस्कार केले, युद्धकला शिकविल्या, माणसाला माणसासारखी वागवण्याची शिकवण दिली, माता भगिनींचा आदर करायला शिकवले.
एकदा स्वराज्य साकारण्यासाठी बलिदान दिलेल्या एका सावकाराच्या पत्नीला काही कर्मठ लोक सती जाण्यासाठी भाग पाडत होते. तेव्हा आम्ही विरोध केला, तेव्हा आम्हाला त्यांनी धर्मविरोधक या कठवड्यात उभे केले. एरवी स्वराज्य संकल्पक म्हणून गौरविला जाणारे आम्ही थक्क झालो. त्यामुळे शिवबाला धर्म शिकवताना सर्वात पहिले समाजाचे कल्याण हेच आम्ही रुजवले. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण आम्ही शिवबाला दिली. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघत असेल तर त्याची गैर करू नका, ही शिकवण आम्ही शिवबाला दिली. शिवबा शिवबाराजे हे स्वराज्य निर्मिती करत होते. आम्ही देखील त्यांच्या त्यांच्या सगळ्यात कठीण प्रसंगात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होतो. शिवबाराजेंनी स्वराज्य निर्मिती केली. त्यानंतरून या सगळ्या भव्य स्वराज्याचा शिवबाराजेंना लाडका राजा झालेला पाहून आम्ही सन्मानाने डोळे मिटून घेतले. या अशा राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.
मित्रांनो, आज राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे आणि स्वामी विवेकानंदांची जयंती आहे. जिजाऊंनी काय केलं? कोण घडवला? शिवबा. शिवबानं काय केलं? स्वराज्य घडवलं आणि या स्वराज्यामध्ये आपण राहतोय याचा आपल्याला अभिमान आहे. आज नुकतंच मोदींच्या हस्ते सव्वीसाव्या राष्ट्रीय युवा वर्गात दिनाचं नाशिकमध्ये उद्घाटन होतंय आणि सातशे त्रेसष्ट देशांमध्ये स्वामी विवेकानंद जयंती साजरी होते. यामध्ये मला एवढं एकच सांगायचंय की तुम्ही खूप खूप मोठे व्हा.
आज आपण जिजाऊंची जी जयंती साजरी करतोय तर तुमच्या एक लक्षात आलं असेल सगळ्यांच्या की इथं मुलींची संख्या पण जास्ती आहे आणि इथला स्टाफ पण सगळा महिला आहेत. तर आपण स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवूया, आपण स्वतःसाठी आपला गौरव करूया. कारण असं म्हणतात की ज्या देशामधल्या स्त्रिया सुसंस्कारित आणि सुशिक्षित असतील तर तो देश कायमच प्रगतीपथावर असतो आणि त्यातल्या त्यात शिक्षकांचा तर फार मोठा वाटा असतो. बघा, त्यामध्ये आई शिक्षण म्हणतात असं की मुलाची पहिली गुरु जी आहे आई असते, पण त्याच्यानंतर मुलगा एकदा शाळेत जायला लागल्यावर ती जी त्या ज्या शाळेत जातात शिक्षिकाच त्यांच्या सगळ्या आयुष्यभर गुरु असतात. आणि तुमच्या शाळेतल्या सर्व शिक्षिका ज्या आहेत त्या तुमच्यासाठी खूप कष्ट करतात आणि तुम्हाला घडवण्यासाठी त्यांचे आतून प्रयत्न पण असतात. अशा शिक्षिका तुम्हाला सगळ्यांना लाभलेल्या आहेत, त्याच्यामुळे या शाळेची पण उत्तरोत्तर प्रगती होतच असते. या शाळेला जुना वारसा आहे आणि शाळेने अनेक पारितोषिकं सांस्कृतिक कार्यक्रमात पण मिळवलेली आहे. कारण मला या गोष्टीची काय माहिती, कारण त्या सांस्कृतिक कार्यक्रमाची मी कायम परीक्षक राहिलेली आहे. त्याच्यामुळे या शाळेला मी थोडंसं शाळेचं का कौतुक करते, कारण आज आनंद मेळावा आहे.
आणि आनंद मेळाव्यामध्ये आपल्या शाळेचं काय आहे, आपण या शाळेत खरोखर आनंदी आहोत का आहोत, तर त्याच्या मागची ही कारणं आहेत असं मला. आता राजमाता जिजाऊंबद्दल खुशी म्हणजे तिच्या नावाच इतकं सुंदर खुशी आहे आणि ती इतकं सुंदर सादरीकरण केली की तिने सगळ्यांना खुश केलं. म्हणजे ह्या पिढीला राजमाता जिजाऊ किंवा ज्या महिला आपल्या देशात थोर होऊन गेलेल्या आहेत त्यांची माहिती मिळणं, त्यांनी सादरीकरण करायला त्यांची पण इच्छा होणं, हे मला असं वाटतं शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे.
या प्रसंगी मुख्याध्यापिका भावना खैरनार, शिक्षक Jayashree Jadhav madam, Alka Bhosale madam, Snehal Waghchaure madam, Nitin Borpalkar sir, Satish Karpe sir, Pramod Lashkare sir, More sir, Prasad Musmade sir, Prashant Shinde sir, Chandrakant Shejwal, Amit Parait, Maruti Kate, Mahesh Chavan, Anil Waykinde, Anil Chakre, Shrimati Gayabai Ingale, Shrimati Kalpana Bachhav, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीनिमित्ताने विज्ञान प्रदर्शनाला उपस्थितांनी भेट देत पाहणी करून सर्व उपक्रमाचे कौतुक केले. तर या बालानंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची दुकाने थाटली होती. त्या दुकानांवर मान्यवर पाहुण्यांसह विद्यार्थ्यांनी भेट देऊन खरेदीचा आनंद लुटला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती अर्चना बोराडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्रीमती भावना खैरनार यांनी मानले.